राहुरी या ठिकाणी वंचित प्रणित एकलव्य आघाडीचे नेते संजयजी बर्डे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विनोद भाऊ भोसले, गौतम उशिरे, सौरभ रामटेके, नितीन नाना गरुड, शुभमभाऊ सोनवणे, आप्पासाहेब बर्डे, शिवाजी खुरसने, पवन खुरसने, बाळू खुरसने, उमेश खुरसने यांनी संजयजी बर्डे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भेट देऊन व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्या. त्यावेळेस वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना विनोद भाऊ भोसले यांनी यांच्या भाषणातून विरोधकांवर चांगल्या प्रकारे हल्लाबोल चढवला. संजय भाऊ बर्डे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने नाशिकची तोफ कडाडली.